नमस्कार, आजच्या आपल्या विश्लेषणात स्वागत आहे. आपण भारताची जी सुरक्षा संकल्पना आहे तिच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो.
आपण उद्देश हा आहे की फक्त ती पारंपरिक लष्करी व्याख्या नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन भारताच्या सुरक्षा धोरणाचे घटक आणि त्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टी समजून घेणे.
बरोबर.
आपण एरवी राष्ट्रीय सुरक्षा म्हटलं की पटकन काय विचार करतो की सीमेचं रक्षण, बाहेरून हल्ला झाला तर तो परतवून लावणं. पण हे दस्तावेज म्हणतात की ही अ, फक्त एक बाजू झाली.
अगदी बरोबर. आणि इथेच म्हणजे खरी गोष्ट आहे, राष्ट्रीय सुरक्षा ही खूप मोठी व्यापक संकल्पना आहे. नुसतं लष्करी सामर्थ्य नाही, तर देशाचं राजकारण कसं आहे, समाज, पर्यावरण, उद्योग, ऊर्जा, नैसर्गिक साधनसंपत्ती, हो, अर्थव्यवस्था, मनुष्यबळ या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो.
अर्थव्यवस्था पण.
या सगळ्या पातळ्यांवर आपण सक्षम असू तरच खरी सर्वंकष सुरक्षा साधता येते.
अच्छा, म्हणजे सुरक्षेचा विचार फक्त सीमेवर थांबत नाही, तर देशाची एकूण क्षमता, आतली परिस्थिती यावरही अवलंबून आहे.
बरोबर.
मग या दस्तावेजानुसार देशाच्या संरक्षण धोरणावर परिणाम करणारे मुख्य संदर्भ कुठले आहेत?
मुख्यतः दोन प्रकारचे संदर्भ दिसतात आपल्याला. एक म्हणजे आंतरराष्ट्रीय आणि दुसरा देशांतर्गत.
हं.
जगात काय चाललंय, आंतरराष्ट्रीय संबंध कसे बदलतायत याचा थेट परिणाम आपल्या संरक्षण धोरणावर होतो. आणि त्याचवेळी आपल्या देशाची स्वतःची आर्थिक ताकद, राजकीय सामाजिक स्थैर्य, तंत्रज्ञानाची प्रगती या आपल्या देशांतर्गत मर्यादा आणि शक्यता यांचाही विचार लागतोच.
आणि भारताच्या बाबतीत बोलायचं झाल्यास या दस्तावेजांमध्ये काही विशिष्ट मुद्द्यांवर जास्त लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय, बरोबर?
हं.
म्हणजे बाह्य सुरक्षा आणि मग देशांतर्गत घटक.
हो, अगदी. बाह्य सुरक्षेमध्ये मग काय येतं, तर आपले आंतरराष्ट्रीय राजकीय संबंध, लष्करी आव्हानं, ती पारंपरिक असू शकतात किंवा नवीन प्रकारची असू शकतात, आर्थिक संबंध कसे आहेत, हे सगळं.
आणि देशांतर्गत?
देशांतर्गत घटकांमध्ये मग येतं आपलं विज्ञान तंत्रज्ञान. कारण संरक्षण दलांना आधुनिक करायचंय तर ते लागेल, मजबूत अर्थव्यवस्था हवी, सामाजिक आणि राजकीय एकोपा महत्वाचा आणि लोकसंख्येशी संबंधित बदल, जसं की समजा स्थलांतर वगैरे, या सगळ्या बाबी महत्वाच्या ठरतात.
म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल का की जर देशाच्या आत शांतता नसेल, प्रगती नसेल, तर बाहेरच्या आव्हानांना तोंड देणं जास्त कठीण होऊन बसतं?
निश्चितच, अगदी बरोबर. म्हणूनच भारताच्या संरक्षण धोरणात स्वातंत्र्य, देशाची प्रादेशिक एकात्मता आणि अंतर्गत सुरक्षा यांना नेहमीच सगळ्यात जास्त प्राधान्य दिलं गेलंय. आणि याच्या जोडीला स्वातंत्र्यापासून भारताचा जो शांततेवरचा भर आहे तो पण एक महत्वाचा पैलू आहे.
हां, शांततेचा दृष्टिकोन नेमका कसा दिसतो इथे?
दोन महत्वाच्या गोष्टी दिसतात या माहितीत. एक म्हणजे भारत फक्त वरवरच्या उपायांवर नाही, तर संघर्षाच्या मूळ कारणांवर तोडगा काढण्यावर विश्वास ठेवतो.
अच्छा.
आणि दुसरं, कोणताही संघर्ष झाला तर तो शक्यतोवर शांततेच्या मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करायचा.
आंतरराष्ट्रीय राजकारणात याला प्रशांत वाटाघाटींचे मार्ग म्हणतात, म्हणजे पॅसिफिक सेटलमेंट ऑफ डिस्प्युट्स.
म्हणजे बोलणी, मध्यस्थी वगैरे.
हो, त्यात वाटाघाटी, चौकशी, मध्यस्थी, तडजोड, लवाद, अगदी न्यायालयीन निर्णय या सगळ्याचा समावेश होतो. संयुक्त राष्ट्रांची जी सनद आहे तिच्या कलम तेहतीसमध्ये याचा उल्लेख पण आहे.
हे भारताच्या दृष्टिकोनाचे एक वेगळेपण झालं. मग या धोरणाला दिशा देणारे किंवा त्याचे आधारस्तंभ म्हणता येतील असे तीन मुख्य घटक कोणते सांगितले आहेत इथे?
हो, तीन मुख्य आधारस्तंभ दिसतात आपल्याला. पहिला धोक्याचं आकलन म्हणजे थ्रेट परसेप्शन, दुसरा स्वावलंबन म्हणजे सेल्फ रिलायन्स आणि तिसरा राजकारणाकडे बघण्याचा स्वतंत्र दृष्टिकोन आणि शांततेचं धोरण.
याबद्दल थोडं अजून सांगाल का? हे धोक्याचं आकलन म्हणजे काय नेमकं?
हम्म, इथे मुख्यत्वे अर्थातच पाकिस्तान आणि चीन यांच्याकडून जे सीमा संघर्ष आहेत त्यातून निर्माण होणाऱ्या धोक्यांचा विचार आहे. पण फक्त थेट धोकाच नाही, तर म्हणजे इतर प्रादेशिक सत्तांकडून होणारा संभाव्य हस्तक्षेप किंवा समजा भारतविरोधी गटांना कुठून मदत मिळत असेल असे अप्रत्यक्ष धोकेही महत्त्वाचे मानले जातात.
हम्म.
आणि यात अजून भर पडते ती अंतर्गत बंडखोरी, दहशतवादाला मिळणारी मदत आणि अणुअस्त्रांचा प्रसार. या सगळ्यामुळे परिस्थिती अजून गुंतागुंतीची होते.
आणि स्वावलंबनाबद्दल काय म्हटलं आहे?
याचा अर्थ सरळ आहे, आर्थिक आणि तंत्रज्ञान क्षेत्रात आपण स्वयंपूर्ण होण्याचा प्रयत्न करायचा. स्वातंत्र्यापासूनच भारताने आपला औद्योगिक पाया मजबूत करण्यावर भर दिला आहे. पण इथे एक आव्हान पण दिसतं.
काय आव्हान?
ते म्हणजे आपण जेव्हा शस्त्र खरेदी करतो, उदाहरणार्थ अमेरिका किंवा पूर्वीचं सोव्हिएत युनियन, तेव्हा तंत्रज्ञान हस्तांतरणाची अपेक्षा असते. पण ती नेहमी पूर्ण झालीच असं नाही आणि त्याचा परिणाम आपल्या स्वदेशी शस्त्रनिर्मिती क्षमतेवर होतो.
म्हणजे स्वावलंबनाचा प्रयत्न तर आहे, पण तंत्रज्ञान मिळण्यात अडचणी आल्या.
हं.
आणि तिसरा घटक, स्वतंत्र दृष्टिकोन आणि शांततेचं धोरण, याचा काय अर्थ आहे?
हे बघा.
भारताला एक शांततामय वारसा आहे, प्रश्न सोडवण्याचा, इतरांना सामावून घेण्याचा. याच विचारातून भारताने स्वातंत्र्यानंतर अलिप्ततावादाचा स्वीकार केला. म्हणजे कुठल्याही मोठ्या जागतिक सत्तागटात सामील न होता आपलं स्वतंत्र परराष्ट्र धोरण ठेवायचं.
हो.
आणि निशस्त्रीकरणाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास भारत असा तुकड्या तुकड्यातल्या उपायांवर विश्वास ठेवत नाही, तर संपूर्ण निशस्त्रीकरणाचा आग्रह धरतो.
या दस्तावेजांमध्ये पुढे या तीन घटकांचा स्वातंत्र्यानंतरच्या काळात, म्हणजे वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीच्या संदर्भात जास्त खोलात जाऊन अभ्यास केला आहे.
पण तो भाग आजच्या आपल्या चर्चेच्या म्हणजे सुरुवातीच्या विश्लेषणाच्या पलीकडचा आहे.
हो.
तर या आजच्या चर्चेतून आपण काय महत्वाचं लक्षात घेऊ शकतो? मला वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुरक्षा ही फक्त लष्करी बाब नाहीये, ती बहुआयामी आहे. ती देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही घटकांवर अवलंबून आहे. भारताने नेहमी शांतता आणि संवादाला महत्त्व दिलंय, पण त्याचवेळी धोक्यांचं आकलन करून स्वावलंबी होण्याचाही प्रयत्न केलाय.
आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच पुढे येतो. शांतता आणि स्वावलंबनावर भर असून सुद्धा जेव्हा भारताला महत्त्वाचं संरक्षण तंत्रज्ञान देण्यास नकार मिळाला, जसं अमेरिका किंवा सोव्हिएत रशियाच्या बाबतीत झालं, त्या घटनांचा भारताचा स्वतःच्या म्हणजे स्वदेशी संरक्षण संशोधन आणि विकासाच्या प्रवासावर नेमका कसा आणि किती खोल परिणाम झाला असेल, यावर नक्कीच अधिक विचार करायला वाव आहे.